तेव्हा आलाच आहात तर घेऊन जा. हा, थांबा, मी पाहतो. हा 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 घ्या, नीट पाहून घ्या. हा
अरे वा, अगदी झाक झालाय की.
हा, नुसता झाक नाही, अगदी चोख आहे.
हे काय सांगायला पाहिजे, तुमचं सोनं बी चोख, काम बी चोख.
शिवशंभोच्या आशीर्वादाने सगळं सुरळीत चाललंय. दुसरं काय?
मी परत येतो हे न्यायला.
का हो, काही अडचण आहे का?
पण तशी नाही, पण मी तुमची राहिलेली रक्कम आणली नाही.
अहो, पण मी तुम्हाला बाकी रकमेविषयी काही म्हंटलंय का?
पण व्यवहार पूर्ण झाल्याबगैर दागिना न्यायचा म्हणजे मला नाही.
बरं का गुणाजी, अहो तुम्ही का कुठे पळून जाताय आणि मी काही पंढरपूर सोडून जात नाहीये, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका आणि मीही चिंता करीत नाही. अगदी निसंकोच मनाने दागिने घेऊन जा. आणि हो, खास पैशासाठी गावाकडून परत येऊ नका. परत पंढरपूरला फेरी झाली की आलात तरी चालेल.